राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यशैलीबाबत विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी स्पष्ट उत्तर टाळल्याने पक्ष सोडण्यामागे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यापाठीमागे नामदेव भगत यांचा स्वार्थ राजकीय हेतू असल्याची शंका आता व्यक्त होत आहे.
तर आपण आता शिवसेना शिंदे साहेबांचं नेतृत्वामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि ते तुमच्या माध्यमातून लोकांना समजावं या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. नवी मुंबई गावा गावठाणमधले गरजेपोटी घरांचे जे प्रश्न आहेत, शिंदे साहेबांनी नाटा साहेबांच्या किंवा मस्के साहेबांच्या नेतृत्वाने सोडवले आहे. त्याच्यात काही सिडकोचे सर्वच अधिकारी नाही, काही सिडकोचे बदमाश अधिकारी आहेत. तो जो आपला जी आर निघतो त्याच्यामध्ये काहीतरी खोड त्या ठिकाणी घालून ठेवतो, कुट्टी घालून ठेवतात. ती कुट्टी काढण्यासाठी प्रयत्न करेन आणि एकही घर अनधिकृत ते सिडको म्हणते, पण मी म्हणतो गरजेपोटी बांधलेलं घर आहे, तो प्रश्न शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, तुम्ही आता म्हणले की शिंदे साहेबांच्या माध्यमातून, मस्के साहेबांच्या माध्यमातून तुमची कामं झाली, परंतु आम्ही तुम्हाला सातत्याने मंत्रालयात म्हणा किंवा प्रदेश अध्यक्षांच्या सोबत आम्ही बघायचो, अजितदादाकडे तुम्ही प्रश्न विविध प्रश्न घेऊन जायचे, मग अजितदादा कुठेतरी कमी पडले का? त्याच्यामुळे तुम्हाला तो पक्ष सोडावा लागला आणि शिवसेनेत यावं लागलं, जिथे सक्रिय सक्रियतेने नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात.
अजितदादाच्याच भाषेत तुम्हाला सांगतो, हा प्रश्न तुम्ही अजितदादाला विचारला ना, त्याचं खरं उत्तर त्या ठिकाणी मिळेल.
अजितदादा कमी पडले का?
मी काय बोललो तुम्हाला, ही हा प्रश्न अजितदादा जेव्हा भेटतील, पाहिजे तर तुम्हाला पाहिजे तर आपल्याला काय बंधन नाही, तुम्हाला घेऊन जाईन आपण, तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर आपल्याला योग्य उत्तर मिळेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.